नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शंभर टक्के अनुदानित अशा एकूण तीन संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयी जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या तिन्ही जाहिरातीमध्ये विविध प्रकारचे पदे आहेत आणि ही तिन्ही शिक्षण संस्था अनुदानित असणार आहेत. तर या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेली बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. आलेगाव एज्युकेशन सोसायटी आलेगाव द्वारा संचालित नूतन विद्यालय आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला ही शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांच्या परवानगीने शिक्षकेतर सेवक पद चतुर्थ श्रेणी पदे वगळून भरायचे आहेत. तर इथे रिक्त असलेले पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, M S C I T, typing Marathi तीस शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट अशा प्रकारे लागणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे एक आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. शेरा दिलेला आहे. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार असणार आहे. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरता बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता नूतन विद्यालय आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. मित्रांनो, पुढची जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ दररोज घेऊन येत असतो. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दुसरी जाहिरात भारत विद्यालय सोसायटी बुलढाणा एफ पंचवीस द्वारा संचालित भारत विद्यालय बुलढाणा ही शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. येथे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या परवानगीने खालील पदे भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर तसेच M S C I T असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी दुसरे रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान किंवा पदवीधर विज्ञान विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर, ग्रंथालय शास्त्र पदवी किंवा पदविका. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे सर्व पदे दिलेल्या संवर्गातून भरण्यात येणार आहेत. शेरा दिलेला आहे. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारत विद्यालय, चिखली रोड, बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. वरील चार पदापैकी सा शै माप्र एक, व्ही जा अ एक, एस टी एक या संवर्गातून एकूण तीन पदे भरण्यात येतील. तर अशा प्रकारे या जाहिरातीची माहिती होती. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नक्की जायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. मित्रांनो, तिसरी जाहिरात अशा प्रकारे आहे. श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळा, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. शासन मान्यता प्राप्त ऐंशी टक्के अनुदानित माध्यमिक शाळेकरिता माननीय उपसंचालक अमरावती विभाग व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांच्या परवानगीने उपरोक्त माध्यमिक शाळेकरिता सरळ सेवा भरती अंतर्गत कायमस्वरूपी मुख्याध्यापकाचे पद भरायचे आहे. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड किंवा M S C B Ed. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार असणार आहे. वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार. तर इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत सर्व प्रमाणपत्राच्या छायाप्रतीसह सादर करायचे आहे. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळवण्यात येईल. प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ श्री म्हाळसा नारायणी पब्लिक स्कूल, स्टेट बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व प्रमाणपत्राच्या छायाप्रती सादर करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा video WhatsApp group, Telegram group आणि तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे.
त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.